नमस्कार सर्वांना. अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय रामदासजी हराळ साहेब, आमचे कर्जत तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय शिवगुंडे मॅडम, कर्जत तालुक्यातील एक अधिकारी आणि एक जबाबदारी खूप छान प्रकारे पार पाडतात, त्यांचं नेहमी सहकार्य असतं, असे श्रीमती उज्ज्वला गायकवाड मॅडम आणि पंचायत समितीची टीम, त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील मुख्याध्यापक संघाचे ज्यांनी मला तंत्रज्ञान ही पदवी देऊन मला या ठिकाणी संधी दिली आणि त्यांच्यासोबत काम करत असताना नगर जिल्हाच काय संपूर्ण राज्याला दिशा आणि मार्गदर्शन देणारे आमचे आदरणीय मुख्याध्यापक संघाचे श्री सुनीलजी पंडित सर आणि कर्जत तालुक्यातील अतिशय कुशाग्र बुद्धिवान असणारे नगर जिल्ह्यासाठी सचिव म्हणून माननीय बाळासाहेब कळसकर सर, त्याचबरोबर कर्जत तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भांडवलकर सर, वाघ सर, सुद्रिक सर, अशा सर्व मंडळींच्या प्रेरणेमधून आज आपण या अहमदनगर जिल्ह्यातील जो ऐतिहासिक वारसा लपलेला आहे, दडलेला होता, तो बाहेर आलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. पण त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा हा कुशाग्र बुद्धिवंताचा जिल्हा म्हणून नावलौकिक सुद्धा आहे. याच जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक बरोबर सामाजिक काम करणारे आणि कुशाग्र बुद्धीने वेगवेगळ्या उच्च पदावर पदार्पण करून यशस्वी झाले अधिकारी याच जिल्ह्याने घडवलेले आहेत. हा झाला इतिहास. पण मला असं वाटलं की अहमदनगर जिल्ह्यामध्ये अजूनही खूप एनर्जी आहे, पोटेन्शियल आहे ह्या नवीन तरुण पिढीमध्ये. यांच्या डोक्यामध्ये हे लेटेस्ट विंडोज 10 नावाचं सॉफ्टवेअर घेऊन आलेले आहेत. पण हा सॉफ्टवेअर तसा चलेल का हो? नाही. त्या सॉफ्टवेअरला थोडं इन्स्टॉल करण्याचं काम आपण सर्व शिक्षणाधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी हे सर्व मंडळी सतत करत असतात. पण गेल्या 8-9 महिन्यापासून शाळा बंद असल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रॉपरली माहिती गेलेली नसल्यामुळे ही जी काही महाराष्ट्रासाठी केंद्राकडून आलेली जी काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी शिष्यवृत्ती आहे, तब्बल 48,000 रुपये विद्यार्थ्यांचं आयुष्य बदलून टाकणारे आहे. हे हुशार आहेत, बुद्धिवान आहेत, शाळेत यांची गळती होऊ शकते, म्हणून ही केंद्र शासनाची योजना अजूनही तळागाळापर्यंत विद्यार्थ्यांना पोहोचली नसल्यामुळे मला या ठिकाणी आवर्जून विनंती करण्यात आली की सर, अजूनही या शेवटच्या तळागाळापर्यंत विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांपर्यंत जर शेवटच्या क्षणापर्यंत आपण अजूनही माहिती सांगितल्यास हे विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट होतील. म्हणून मी आपल्या समोर आज या ठिकाणी येत आहे. तेव्हा नक्कीच या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी विद्यार्थी, पालक यांनी लाभ घेण्यासाठी ही शेवटची तारीख वाढली असल्यामुळे मला तुमच्या समोर बोलण्याची संधी मिळाली आहे.
दिनांक 25 डिसेंबर 12 ही शेवटची तारीख आहे आणि अतिशय सहज फॉर्म भरू शकतात. हे भरण्याचं काम शाळा करणार आहे, फक्त विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी नाव सुचवायचं आहे. वर्ग शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी त्या विद्यार्थ्याला ओळखलेलं असतं, जाणलेलं असतं त्याची कॅपॅसिटी किती आहे, त्याच्याकडं हे हे डॉक्युमेंट आहेत का. जरी एखादा दुसरा कमी पडत असेल तरी तो खात्रीने त्याच जातीचा असेल तर तो आणून देऊ शकतो, काढू शकतो. पण आपलं काम या ठिकाणी शिक्षक आणि विद्यार्थी म्हणून आपण कम्युनिकेशन जर केलं तर अजूनही हे राहिलेले हुशार आहेत, पण त्यांना बिचारांना माहीत नसल्यामुळं हे परीक्षेपासून वंचित आहेत. तेव्हा विनंती करण्यात आली आहे मला बुलढाणा जिल्ह्याने आणि कोल्हापूर जिल्ह्याने की त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत अजूनही मार्गदर्शन गेले नाही. मी विचार केला की या जिल्ह्याला जर मार्गदर्शन कमी पडत असेल तर माझाही जिल्हा का त्या ठिकाणी पाठीमागे राहणार आहे, त्यांच्यासाठी अजून तळागाळातील विद्यार्थी का ह्या परीक्षेपासून वंचित राहत आहेत, ते सुद्धा फॉर्म नक्कीच भरणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थी पालक यांनी आवर्जून या ठिकाणी ही माहिती व्यवस्थित घ्यावी. अडचण पडल्यास गट शिक्षणाधिकाऱ्यापासून सर्व यंत्रणा तुमच्यासाठी सज्ज आहे, त्यांना तुम्ही कधीही फोन करू शकता, भेटू शकता. पण आपल्या कुशाग्र बुद्धिवान विद्यार्थ्यांची क्षमता या ठिकाणी ओळखून त्यांना परीक्षेला बसा. एकदा बसल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही परीक्षा काय असते. याचा उपयोग तुम्हाला पुढील भावी आयुष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी होणार आहे. म्हणून हा उद्देशच शासनाचा असा आहे, केंद्र शासनाचा, की विद्यार्थ्यांची गळती ही थांबली पाहिजे, हुशार विद्यार्थ्यांना आर्थिकमुळे कुचंबना होऊ नये, त्यांचं शिक्षण थांबू नये आणि त्यांना उच्च पदावर जाण्यासाठी शासन मदत करत आहे. तब्बल वर्षाला 12,000 रुपये ही 9वी ते 12वी पर्यंत शिष्यवृत्ती देणारी एकमेव शिष्यवृत्ती आहे. तेव्हा चला तर आपण पाहूयात. मी या सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि ह्या गरीब विद्यार्थी, पांडुरंगासारखे अवतार असणारे विद्यार्थी यांच्यासाठी मला काहीतरी करता येते हे पाहून मलाही आनंद होत आहे. तेव्हा पुन्हा एकदा माननीय हराळ साहेब, त्यानंतर गट शिक्षणाधिकारी शिवगुंडे मॅडम, त्याचबरोबर आमचे मित्र आणि सखे सोबती माननीय सुनीलजी पंडित सर आणि बाळासाहेब कळसकर सर, त्यानंतर कर्जत तालुक्यातील अतिशय ऍक्टिव्ह अशा पदाधिकारी अधिकारी म्हणून उज्ज्वला मॅडम आणि सर्व टीम पंचायत समितीमधील, त्यामध्ये गोपाळ गरे सर असतील, तंत्रस्नेही आहेत, त्यांनी सुद्धा मला मदत केली आहे, त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि तुमच्या प्रेरणेमुळे मी आज महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसमोर जाण्याचा अल्पसा प्रयत्न करत आहे. माझ्याकडून कदाचित चुका होतील, मी जे काही दाखवल ते चुकल, मैं जो भी कुछ बोलूंगा, जो कुछ दिखाऊंगा वो गलत हो सकता है, लेकिन यारो मेरा इरादा बिल्कुल गलत नहीं है. तेव्हा सगळ्याला विनंती करतो की उद्याच्या लेक्चरसाठी जरूर त्या ठिकाणी पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज जाऊ द्या.
शॉर्टमध्ये सांगत आहे. काय आहे बघा, यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जात आहोत एका छान टॉपिककडे. ही शेवटची सुवर्ण संधीच आहे, म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की यामधून खूप काही तुम्हाला चान्स मिळणार आहे. संधी प्रत्येकाला येत असते, या संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे. तेव्हा NMMS ही पूर्णपणे खूप चांगली परीक्षा आहे, स्पर्धात्मक दृष्ट्या खूप चांगली आहे आणि विशेष म्हणजे आठवीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावरच आधारित असते, म्हणून या परीक्षेला विशेष साधारण असं महत्व आहे. तेव्हा ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख 25 डिसेंबर आहे. कागदपत्र काय लागतात, पात्रता कशी होते, निवड कशी होते याविषयी मी सखोल सांगणार आहे. तेव्हा आज फक्त एवढाच टॉपिक तुमच्या समोर मांडत आहे. कोण कोण अपात्र असणार आहे, यांना परीक्षेसाठी बसता येत नाही. पहा तर मग कोण कोण आहेत याविषयी सखोल मार्गदर्शन उद्याच्याला आपण पाहणारच आहोत. कोणते विषय आहेत, यामध्ये काय आहे, प्रश्नपत्रिका किती मार्काची आहे, प्रश्न कोणते असणार आहेत, कोण म्हणजे संभाव्य प्रश्न म्हणतोय मी, अभ्यासक्रम कसा असणार आहे. नक्कीच हा मेसेज आणि याच्यातून अजून डिटेल प्रकारची माहिती मी आपणासाठी उद्या घेऊन येत आहे. उद्याची वेळ, तारीख माननीय शिक्षणाधिकारी आणि वरील मंडळी ठरवणार आहेत. तेव्हा सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे की उद्याच्याला हा तास बुडू नका, फक्त 40 मिनिटांसाठी मार्गदर्शन असणार आहे. धन्यवाद सगळ्यांचे.